लोणंद नगरीचे सुपुत्र अभिनेते अंकुश सव्वालाख करताहेत सामाजिक न्याय विभागाची जाहिरात. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्धांना शिक्षणासाठी मिळणाऱ्या लाभाविषयी पुणे जिल्ह्यात माहिती पोहोचवण्याचे काम करत आहेत. याचा लोणंदकरांना अभिमान असून लोणंदच्या सुपुत्राने अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्या अंगी असणाऱ्या कलेमुळे अनेक मराठी चित्रपट, वेबसिरीज, TV सिरियल्समध्येही आपला ठसा उमटवला आहे. याचा लोणंदकरांना सार्थ अभिमान वाटतो. याबाबत बोलताना अभिनेते अंकुश सव्वालाख म्हणाले की,
नमस्कार, मी अभिनेता अंकुश सव्वालाख. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय व समाज कल्याण विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना, म्हणजे जे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकासाठी त्यांच्या शिक्षणासाठी विविध कल्याणकारी योजना आणि त्या योजनेचा जागर करण्यासाठी मी आणि माझी संपूर्ण AS film प्रोडक्शनची टीम पुणे जिल्ह्यातून कार्यरत आहे. या योजनेअंतर्गत सर्व नवबौद्ध व इतर घटकांना ज्या योजनेचा लाभ मिळणार आहे, माझं सर्वांना आव्हान आहे की या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्या. या योजनेअंतर्गत आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी विविध सुविधा दिल्या जातात. एवढंच नाही तर परदेशात जाण्यासाठी सुद्धा बऱ्याच काही सुविधा दिल्या जातात. परदेशात जाण्यासाठी विमानाचा जो खर्च लागतो, येण्या जाण्याचा तो खर्च दिला जातो. त्या ठिकाणी पुस्तकांचा खर्च दिला जातो. त्या ठिकाणी अभ्यासिका जे आपण दौरे करतात त्याचासुद्धा खर्च दिला जातो. त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातील तमाम अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना आव्हान आहे की आपण लवकरच समाज कल्याण विभागामध्ये जा आणि या योजनेचा माहिती घ्या आणि जास्तीत जास्त लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आपल्याकडे मोबाईल आहेतच. मोबाईलच्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब आणि www.sja.maharashtragovernment.in या संकेतस्थळाला भेट द्या. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागाशी भेट द्या. धन्यवाद.